मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेना पक्षाच्या वतीने प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेल्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते अरुण घुगे, सार्थक विक्रम नागरे यांनी नागरे चौक ते आनंद छाया दरम्यान भव्य शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विक्रम नागरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक, पुरुष, महिला, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी विक्रम अण्णा नागरे यांचा मित्रपरिवार या मिरवणुकीमध्ये प्रचंड प्रमाणात सहभागी झाला होता. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.